महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात जेव्हापासून युती आघाडीची सरकार सत्तेत येऊ लागली तेव्हापासून फक्त दोन हजार चारचा अपवाद सोडता ज्याच्या जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री या सूत्रानुसार मुख्यमंत्री ठरत आलाय. आत्ताची परिस्थिती काही वेगळी नाही. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती काय आणि महाविकास आघाडी काय दोन्ही बाजूंनी विचार केला तर आधी ठरवू मोठा भाऊ मग मुख्यमंत्रीपदाचं पाहू हे सूत्र सध्या तरी दिसून येत आहे. महाराष्ट्रात एकोणीसशे नव्वद पासून युती तर एकोणीसशे नव्याण्णव पासून आघाडीचं राजकारण सुरू झालं. एकोणीसशे नव्वद मध्ये पहिल्यांदाच शिवसेना भाजप या दोन पक्षांची युती झाली. एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे पंच्याण्णव या दोन निवडणुकांमध्ये युती विरुद्ध काँग्रेस अशी लढत पाहायला मिळाली. शरद पवारांनी काँग्रेसला रामराम करून राष्ट्रवादी काँग्रेस या नवीन पक्षाची स्थापना केली आणि एकोणीसशे नव्याण्णवची विधानसभा निवडणूक स्वबळावर लढली. त्यामुळे या निवडणुकीत युती विरुद्ध काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अशी लढत पाहायला मिळाली. एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणूक निकालानंतर मात्र काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात आघाडी झाली. एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीचा अपवाद सोडता दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणीस या तीन निवडणुकांमध्ये शिवसेना भाजप युती विरुद्ध काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी अशी सरळ लढत आपल्याला पाहायला मिळाली. महाराष्ट्रात युती आघाडीच्या राजकारणात आतापर्यंत कोणता पक्ष कोणत्या निवडणुकीत मोठा भाव ठरला? एकोणीसशे नव्वदच्या विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदा शिवसेना भाजप युती झाली आणि काँग्रेस विरुद्ध उभी ठाकली. मात्र या निवडणुकीत युतीचा काँग्रेस समोर निभाव लागला नाही. दोनशे शहात्तर जागा लढून काँग्रेसनं एकशे एक्केचाळीस जागा जिंकल्या, पण युतीनंही चौऱ्याण्णव जागा जिंकून आपली ताकद दाखवून दिली. भाजपनं एकशे चार जागा लढून बेचाळीस जागा जिंकल्या, तर एकशे त्र्याऐंशी जागा लढलेली शिवसेना बावन्न जागा जिंकून युतीत मोठा भाव ठरली. एकोणीसशे पंच्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा शिवसेना भाजप युती विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत झाली. या निवडणुकीत दोनशे शहाऐंशी जागा लढलेल्या काँग्रेसला अवघ्या ऐंशी जागा मिळाल्या आणि तब्बल पस्तीस वर्षांनी काँग्रेसनं आपली एक हाती सत्ता गमावली. युतीने एकशे अडतीस जागा जिंकल्या आणि महाराष्ट्रात पहिल्यांदाच शिवसेना भाजप युतीचं सरकार आलं. भाजपने एकशे सोळा जागा लढून पासष्ट जागा जिंकल्या, तर एकशे एकोणसत्तर जागा लढलेली शिवसेना त्र्याहत्तर जागा जिंकून युतीत मोठा भाव ठरली. शिवसेनेचे मनोहर जोशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, तर भाजपचे गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री बनले. पुढे शिवसेनेचे नारायण राणे यांचीही मुख्यमंत्रीपदी वर्णी लागली. शरद पवारांनी काँग्रेसचा हात सोडून राष्ट्रवादी काँग्रेस या नव्या पक्षाची स्थापना केली आणि घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवली. त्यामुळे या निवडणुकीत शिवसेना भाजप युतीविरुद्ध काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अशी तिरंगी लढत पाहायला मिळाली. युतीने एकशे पंचवीस जागा जिंकल्या. भाजपने एकशे सतरा जागा लढून छप्पन्न जागा जिंकल्या, तर एकशे एकसष्ट जागा लढलेली शिवसेना एकोणसत्तर जागा जिंकून युतीत मोठा भाव ठरली. पहिल्यांदाच निवडणुकीत उतरलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसनं दोनशे तेवीस जागा लढून अठ्ठावन्न जागा जिंकल्या. दोनशे एकोणपन्नास जागा लढलेल्या काँग्रेसनं पंच्याहत्तर जागा मिळवल्या.
निवडणुकीपूर्वी वेगळे लढलेल्या दोन्ही पक्षांनी निवडणूक निकालानंतर पहिल्यांदाच आघाडी केली आणि राज्यात सत्ता स्थापन केली. मोठा भाऊ या नात्यानं काँग्रेसचे विलासराव देशमुख महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे छगन भुजबळ उपमुख्यमंत्री बनले. नंतरच्या काळात काँग्रेसनं सुशीलकुमार शिंदे यांना मुख्यमंत्री बनवल्यावर राष्ट्रवादीनं पुन्हा एकदा छगन भुजबळ आणि मग विजयसिंह मोहिते पाटील यांना उपमुख्यमंत्री बनवलं. दोन हजार चार मध्ये शिवसेना भाजप युतीविरुद्ध काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी अशी लढत झाली. युतीने एकशे सोळा जागा जिंकल्या, भाजपनं एकशे अकरा जागा लढून चोपन्न जागा जिंकल्या, तर एकशे त्रेसष्ट जागा लढलेली शिवसेना बासष्ट जागा जिंकून युतीत मोठा भाव ठरली. आघाडीने एकशे चाळीस जागा जिंकल्या, काँग्रेसने एकशे सत्तावन्न जागा लढून एकोणसत्तर जागा जिंकल्या, तर एकशे चोवीस जागा लढलेली राष्ट्रवादी काँग्रेस एकाहत्तर जागा जिंकून आघाडीत मोठा भाव ठरली. मात्र आघाडीत मोठा भाव ठरवूनही राष्ट्रवादीनं मुख्यमंत्रीपदाचा मान काँग्रेसला दिला आणि काँग्रेसचे विलासराव देशमुख पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले. राष्ट्रवादीचे आर आर पाटील उपमुख्यमंत्री बनले. नंतरच्या काळात काँग्रेसनं अशोक चव्हाण यांना मुख्यमंत्री बनवल्यावर राष्ट्रवादीनं पुन्हा एकदा छगन भुजबळ यांना उपमुख्यमंत्री बनवलं. दोन हजार नऊ मध्ये शिवसेना भाजप युतीविरुद्ध काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी अशी लढत झाली. युतीनं एक्क्याण्णव जागा जिंकल्या, शिवसेनेनं एकशे साठ जागा लढून पंचेचाळीस जागा जिंकल्या, तर एकशे एकोणीस जागा लढलेल्या भाजप शेहेचाळीस जागा जिंकून युतीत पहिल्यांदा मोठा भाव ठरला. आघाडीने एकशे चव्वेचाळीस जागा जिंकल्या, राष्ट्रवादीने एकशे तेरा जागा लढून बासष्ट जागा जिंकल्या, तर एकशे सत्तर जागा लढलेली काँग्रेस ब्याऐंशी जागा जिंकून आघाडीत मोठा भाव ठरली. काँग्रेसचे अशोक चव्हाण पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री झाले, तर राष्ट्रवादीचे छगन भुजबळ पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री बनले. त्यानंतरच्या काळात काँग्रेसनं पृथ्वीराज चव्हाण यांना मुख्यमंत्री बनवल्यावर राष्ट्रवादीनं अजित पवार यांना उपमुख्यमंत्री बनवलं. महाराष्ट्राच्या राजकारणातलं दोन हजार चौदा हे निवडणूक वर्ष असं होतं की ज्या निवडणुकीत युती आघाडी तुटली आणि प्रत्येक पक्ष स्वतंत्र लढला. शिवसेनेनं दोनशे ब्याऐंशी जागा लढून त्रेसष्ट जागा, तर भाजपनं दोनशे साठ जागा लढून एकशे बावीस जागा जिंकल्या. काँग्रेसनं दोनशे सत्याऐंशी जागा लढून बेचाळीस, तर राष्ट्रवादीनं दोनशे अठ्ठ्याहत्तर जागा लढून एक्केचाळीस जागा जिंकल्या. एकशे बावीस जागा जिंकून नंबर एकचा पक्ष ठरलेला भाजप सत्तेत जाऊन बसला आणि देवेंद्र फडणवीस पहिल्यांदाच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले. या निवडणुकीत प्रत्येक भाव स्वतंत्र लढला आणि भाजप सत्तेत जाऊन बसला. दोन हजार चौदाला वेगवेगळे लढून पाहिल्यानंतर पुन्हा एकदा युती आणि आघाडी झाली. त्यामुळे दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेना भाजप युती विरुद्ध काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी अशी लढत पुन्हा पाहायला मिळाली. युतीने एकशे एकसष्ट जागा जिंकल्या, शिवसेनेने एकशे चोवीस जागा लढून छप्पन्न जागा जिंकल्या, तर एकशे चौसष्ट जागा लढलेला भाजप एकशे पाच जागा जिंकून युतीत मोठा भाव ठरला.
आघाडीनं अठ्ठ्याण्णव जागा जिंकल्या, काँग्रेसने एकशे सत्तेचाळीस जागा लढून चव्वेचाळीस जागा जिंकल्या, तर एकशे एकवीस जागा लढलेली राष्ट्रवादी चोपन्न जागा जिंकून आघाडीत मोठा भाऊ ठरली. सर्वाधिक एकशे पाच जागा जिंकून महाराष्ट्रात नंबर एकचा पक्ष ठरला खरा, पण सत्तेची फळं काही त्याला चाखता आली नाहीत. मुख्यमंत्रीपदाच्या दाव्या प्रतिदाव्यावरून शिवसेना भाजप युती पुन्हा एकदा तुटली आणि महाराष्ट्रात काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी या तीन मुख्य घटक पक्षांची मिळून महाविकास आघाडी स्थापन झाली. शिवसेनेचे उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले आणि मागच्या निवडणुकीत सत्तेत असलेला भाजप विरोधी बाकांवर जाऊन बसला. महाविकास आघाडी स्थापन झाल्यानं राज्यातील राजकीय समीकरणं बदलली. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर अडीच एक वर्षांनी एकनाथ शिंदे यांनी बंड करून शिवसेना फोडली आणि महाराष्ट्र विकास आघाडीचं सरकार कोसळलं. त्यानंतर भाजपनं एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करून आपल्याकडे उपमुख्यमंत्रीपद ठेवलं आणि सत्ता मिळवली. नंतर अवघ्या एकाच वर्षात अजित पवार यांनी बंड करून राष्ट्रवादी फोडली आणि सत्तेत सामील होत उपमुख्यमंत्रीपद मिळवलं. पक्ष फुटीमुळं महाराष्ट्रातली राजकीय समीकरणं पुरती विस्कटली आणि भल्या भल्यांनी वेगवेगळ्या पक्षात उडी मारली. युतीत मोठा भाऊ ठरूनही युतीत सुटल्यानं भाजपला मुख्यमंत्री पदापासूनच काय तर सत्तेपासूनही दूर राहावं लागलं. तर आघाडीत मोठा भाऊ असूनही महाविकास आघाडीत सामील झालेले शिवसेनेचं संख्याबळ जास्त असल्यानं राष्ट्रवादीला छोट्या भावाच्या भूमिकेत जावं लागून उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं. राष्ट्रवादीचे अजित पवार उपमुख्यमंत्री बनले. पक्ष फुटीनंतर महाराष्ट्रात दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी, भाजप आणि काँग्रेस हे प्रमुख पक्ष ठरले आहेत. महाविकास आघाडी आणि महायुती या युती आघाडीत हे फुटलेले दोन्ही पक्ष विभागले गेले आहेत. महाविकास आघाडीत काँग्रेससोबत ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष आहे, तर युतीत भाजपसोबत शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष आहे. यापूर्वी युती असो वा आघाडी, केवळ दोन मुख्य पक्षांमध्ये जागा वाटप होत असे, पण आता युती आघाडीत प्रत्येकी एक नवा व्हिडिओ दाखल झाल्यानं जागा वाटप दोन ऐवजी तीन घटक पक्षांचं करावं लागणार आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचा अनुभव पाहता भाजप आणि काँग्रेसनं सर्वाधिक जागा लढल्या होत्या, त्यामुळे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीतही हे दोन्ही पक्ष आपल्या वाट्याला सर्वाधिक जागा कशा सुटतील याचा प्रयत्न करणार. एकूणच काय तर कुणाच्या वाट्याला किती जागा आल्या यापेक्षा कुणाच्या किती जागा जिंकून आल्या यावरही महायुती वा महाविकास आघाडीत मोठा भाव ठरणार आणि त्या पक्षाचा मुख्यमंत्री होणार हे नक्की. त्यामुळे आधी ठरवू मोठा भाऊ मग मुख्यमंत्री पदाचं पाहू हे सूत्र युती आघाडी या दोघांनाही लागू पडतं. अशाच वेगवेगळ्या माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.